प्रवाशांना त्रास सहन करावा लागतो. तर प्रशासनाने त्याकडे लक्ष देऊन त्यांच्या गरजा असतील त्या पूर्ण कराव्यात किंवा काही सोय त्यांची करावी.
आम्ही मुंबईकर रेल्वेने प्रवास करतोच, पण इतकी गर्दी असते की सिनियर सिटीजन्सना पण खूप त्रास होतो.
व्यवस्थित व्यवस्थित होना, सिस्टमैटिक होना चाहिए.
या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. एवढी गर्दी वाढत चाललेली आहे, त्या गोष्टीवर व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे खरं तर.
नमस्कार, मी श्रुती, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर मुंबईची लोकल ट्रेन ही मुंबईची जीवनवाहिनी मानली जाते. ती जीवनवाहिनी कुठेतरी जनतेचा जीव घेताना दिसत आहे. 2-3 दिवसांपूर्वी 12वीचा मुलगा परीक्षेला जात असताना त्याचा ट्रेनमधून पडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामुळे प्रशासन याला आता तरी जागा होईल का आणि जनतेच्या समस्या सोडवेल का, हे आज आपण जनतेकडून जाणून घेणार आहोत.
नागरिकांना सतत ट्रेनचे धक्के खावे लागतात. ट्रेन लागोपाठ AC train आल्या तर खरं प्रचंड प्लॅटफॉर्मला गर्दी होते. त्यामुळे खरोखरच म्हणजे इथल्या काय म्हणणार, प्रवाशांना त्रास सहन करावा लागतो. तर प्रशासनाने त्याकडे लक्ष देऊन त्यांच्या गरजा असतील त्या पूर्ण कराव्यात किंवा काही सोय त्यांची करावी की जेणेकरून त्यांचा प्रवास सुखकर होईल.
आता आम्ही मुंबईकर रेल्वेने प्रवास करतोच, पण इतकी गर्दी असते की सिनियर सिटीजन्सना पण खूप त्रास होतो. आणि गाड्यांच्या वेळा तर काय, आणि प्लॅटफॉर्म चेंज करणं इतकं इझिली होत असतं की आम्हाला कळतच नाही आपण इकडे जाऊ की तिकडे जाऊ. एक दिवस मी तर एका प्लॅटफॉर्मला गेले, तिथे सगळ्या विरार ट्रेन लागलेल्या आणि नंतर पुन्हा म्हणजे आणि सगळ्या स्लो ट्रेन होत्या आणि विरार होत्या. आता मला जायचं होतं चर्चगेटला, मग मी 4 नंबरवरून 2 नंबर, 2 नंबरवरून 1 नंबर, आणि हे जे डिस्टन्स आहे ते 3-3 किलोमीटर, एक आमचं 1 नंबर जे आहे आणि 3 नंबर इथे 1-2 किलोमीटरचं अंतर आहे. ते चालणं पण आम्हाला इतकं अवघड होतं. तर काहीतरी सुधारणा केली पाहिजे. जसं आणि दुसरं एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जिकडे एक्सेलेटर आहेत त्याच्या बाजूला लिफ्ट नाही आहे किंवा जिना नाही आहे, तर लिफ्टने वर गेलं की लिफ्टनेच खाली जायचं आणि मग एवढी गर्दी होते की आमच्या इथे लिफ्ट बंदच पडते, कारण त्यासाठी त्याच्या बाजूला जिना पण हवा. ही सोय झाली नाहीये.
अपघाताचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे गर्दीमुळे, कारण की कसारावरून येणाऱ्या ज्या लोकल आहेत किंवा बदलापूरवरून, तर एवढी प्रचंड गर्दी असते, लोक डाऊन मारतात आणि ज्या लोकांना चढायचं असतं, तर या संदर्भात काय सांगाल?
हा. हा. हो. हो, आणि इतक्या गाड्या कमी आहेत आणि गर्दी इतकी वाढलेली आहे, त्याच्यासाठी काहीतरी सोय करायलाच हवी. लोक पैसे देत आहेत पण त्याचा तसा हे होत नाही ना, फायदा होत नाही लोकांना. आणि तुम्हाला माहिती असेल विदाऊट तिकीट्स पण भरपूर असतील, कारण तुम्ही तेवढं काही बघू नाही शकत ना त्या सगळ्याकडे. तर असं सगळं चालू आहे, त्याच्यात प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष द्यावं. आम्ही नागरिक म्हणून आम्ही काहीतरी मदत करू शकतो, त्यासाठी आम्हाला पण सांगावं, आम्ही तसं करू.
उभं नाही राहायला पाहिजे.
रोडवर ट्रेन रिकामी झाली, दुसरी ट्रेन पकडा, घाई काय, 5 मिनिटाची काय आयुष्य बरबाद करू. सो बेसिकली आणि ट्रेन्स पण वाढवायला पाहिजे, नो डाऊट. ट्रेन्स पण लोकांनी वाढवायला पाहिजे गव्हर्नमेंट.
आता 12वीच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे ट्रेनमधून पडून. त्या मुलांच्या परीक्षा सुरू आहे, तर या नियोजनाप्रमाणे काय सामान्य नागरिक म्हणून सांगा?
ॲक्च्युली सामान्य नागरिक म्हणून गव्हर्नमेंटची जशी रिस्पॉन्सिबिलिटी आहे तशी नागरिकांची पण आहे. त्यांनी पण बघायला पाहिजे कसं आहे, गर्दी आहे, चढू नये. किती लोक चालत्या ट्रेनमध्ये चढतात, लहान मुलांना घेऊन चढतात, हे तर गव्हर्नमेंट सांगत नाही ना करायला. तर तुम्ही थांबा 5 मिनिटं, दुसरी ट्रेन पकडा. सो जसं गव्हर्नमेंट काळजी घ्यायला पाहिजे तशी आपणही घेतली पाहिजे. की आपल्याला कळत आहे की गर्दी आहे, पडू शकतो, तरी अनेक लोक रिस्क घेतात, रील्स बनवतात, ते पहिले बॅन केलं पाहिजे. ऑलमोस्ट म्हणजे क्वार्टर तरी कुठल्या तरी ट्रेनमध्ये पोलीस पाहिजे. हे रील्स वगैरे बनवण्याच्या ह्याच्यात हेडफोन लावून, त्याच्यामुळे पण खूप काय प्रॉब्लेम. सो बेसिकली स्वतःची काळजी आपण स्वतःच घेतली पाहिजे. या.
व्यवस्थित व्यवस्थित होना, सिस्टमेटिक होना चाहिए, क्योंकि दूर से जो लोग आता है उनको कभी ट्रेन लेट हो गया तो उनका दूसरा गाड़ी मिस हो जाता, उससे उनको रेलवे में अच्छा रहने का सुविधा भी नहीं है। ऐसे बहुत प्रॉब्लम है उसमें। रेलवे की तरफ से कुछ अच्छा सिस्टमेटिक इसका गाड़ियों का पंक्चुअलिटी सब अच्छा आना चाहिए।
ट्रेनच वेळेवर येत नाहीत ना, दुसरं काय असणार.
काय प्रशासनाने ह्याच्याकडे कसं लक्ष दिलं पाहिजे असं वाटतं?
तर या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. एवढी गर्दी वाढत चाललेली आहे, त्या गोष्टीवर व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे खरं तर प्रशासन.
कारण की कसाला वरून ट्रेन येतात, भरून येतात.
तर पाठीमागूनच फुल होऊन येतात, मग मधल्या स्टेशनवर लोकांना चढता येत नाही.
याच निमित्ताने आज आपल्या सोबत आहेत अपर्णा देवधर मॅडम, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकं काय प्रॉब्लेम आहे आणि काय समस्या आहे ज्याच्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतो आणि ह्या येत्या पार्श्वभूमीवर याच्यावर काहीतरी तोडगा निघेल का?
आता मागणी तर अशीच आहे की मुंब्रा, दिवा ह्या मधल्या जे बेसिकली ठाणा आणि कल्याण ह्याच्यामध्ये जी काही गर्दी आहे त्या गर्दीला नियंत्रणात आणण्यासाठी मागणी आहे की फास्ट लोकलला सुद्धा थांबा द्यावा. तर दिव्याला आपण जर का गाड्यांना दिवा मुंब्रा इकडे जर का फास्ट गाड्यांना पण जर का थांबा दिला तर ती जी गर्दी आहे ती नियंत्रणात येण्याची शक्यता आहे, म्हणून त्याची मागणी आहे. तर हे मी नक्कीच पुढे फॉरवर्ड करेन.
मनोज प्रधान यांनी भेट दिलेली आहे रेल्वे प्रशासनाला, तुमच्यासोबत त्यांची मीटिंग देखील झालेली आहे. नेमके काय मुद्दे मांडण्यात आले?
मेन हेच की मुंब्रा ह्या स्थानकाला सगळीकडनं गर्दी आता वाढत आहे, कारण त्यांचं असं अशा ठिकाणी त्यांचं हे आहे स्टेशन असं आहे की ज्या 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 ठिकाणी लोक येतात त्यांना दुसरं काही पर्याय अवेलेबल नाही आहे. एस्पेशली पनवेल साईडला जाणार म्हणजे ठाण्यातूनच त्यांना जायला हवं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यासाठी काहीतरी उपाययोजना करावी म्हणून त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला मॅक्झिमम गाड्या तिकडे तुम्ही जे आहेत जे सेमी फास्ट आहेत, जे पूर्वी होत्या गाड्या, ते तुम्ही त्याचा हॉल्ट इकडे देऊन म्हणजे फास्ट केल्या त्याला, त्याचा हॉल्ट देऊन तुम्ही आम्हाला म्हणजे सोयीस्कर करा.
एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न की 10वी 12वीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत, काय नियोजन सरकारकडून किंवा रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलं?
परीक्षा सुरू झालेल्या आहे. आपल्याकडे ॲक्चुअली आता 15 डब्यासाठी म्हणजे खूप जोरदार तयारी चालू आहे, की त्याच्यामध्ये निदान 25% एक्स्ट्रा तुम्हाला हे मिळेल, की प्रवासी तेवढे 25% अकोमोडेट होतील त्याच्यामध्ये. तर जसे ते सर्व्हिसेस वाढतील, त्यामुळे हा जो लोड आहे, हा लोड थोडा डिस्ट्रीब्यूट होऊ शकेल आणि सोयीस्कर जाईल प्रवाशांना, जी मुलं एक्झामला जात आहेत त्यांच्यासाठी. आणि अजून बऱ्याच असे काही ना काही हे म्हणजे मार्गिका वेगळ्या करण्याचे चालू आहे. जिथे मेल ट्रेन, गुड्स ट्रेन ह्याला जरा सेग्रिगेट केल्यामुळे आपलं सबर्बन जे लोकल सर्व्हिसेस आहे ते सुरळीतपणे चालू शकेल, गर्दी कमी होईल आणि जास्त सर्व्हिसेस वाढवू शकू आपण.